आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्याच्या गृह विभागानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या तब्बल बावन्न बदल्या केल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त दिपाली काळे या तीनही प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून दिपाली काळे या मात्र सोलापूरलाच राहणार असून त्यांची नियुक्ती एस आर पी एफ सोलापूरच्या समादेशकपदी झाली आहे. तर विजय कबाडे यांना नागपूर शहर उपायुक्त पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. अजित बोऱ्हाडे यांची नियुक्ती बृहन्मुंबई उपायुक्त पदावर झाली आहे. सोलापूर शहर उपायुक्त पदावर राज्य गुप्तवार्ता विभागाच्या उपायुक्त अश्विनी पाटील या येत आहेत. त्यांच्यासोबत पदस्थापनेच्या प्रतीक्षेत असलेले गौरव हसन हे शहर उपायुक्त पदावर येत आहेत. राज्य पोलीस दलातील पोलीस अधीक्षक उपायुक्त पदावरील त्र्याऐंशी अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय कारणास्तव बदल्या करण्याचा आदेश गृह विभागानं शुक्रवारी सायंकाळी दिले. याबाबतचा आदेश गृह विभागाचे सहसचिव व्यंकटेश भट यांच्या सहीनं प्रसिद्ध करण्यात आले. त्याशिवाय तेजस्विनी सातपुते, अश्विनी सानप, चंद्रकांत खांडवी, मनीषा दुबुले, मनोज पाटील, लक्ष्मीकांत पाटील, निलेश अष्टेकर, स्मार्तना पाटील, अमोल झेंडे, शर्मिला घारगे, अभय डोंगरे यांच्या देखील बदल्या करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.